आपण हक्काच news channel Saksham news channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. जळगाव जामोद तालुका काँग्रेसतर्फे मुख्यमंत्र्यांकडे निवेदन, जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यावरील खोटे गुन्हे मागे घेण्याची मागणी. जळगाव शहर तालुका काँग्रेस कमिटी, अल्पसंख्याक विभाग, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस तसेच NSUIच्या वतीने दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात चिखली येथे बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्हा अध्यक्ष राहुल भाऊ बोंद्रे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेले खोटे व राजकीय द्वेषातून प्रेरित गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे असे ठाम मागणी करण्यात आली. रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मी धावतो मत चोरी रोखण्यासाठी या शांततामय मॅरेथॉन स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धावेळी कोणतीही कायदा व सुव्यवस्था बिघडवणारी घटना घडली नसतानाही पोलिसांनी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष व इतर कार्यकर्त्यांवर अन्याय्य पद्धतीने गुन्हे दाखल केले. या पार्श्वभूमीवर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲड. भाऊराव भालेराव यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन देण्यात आले. विशेष म्हणजे जिल्हाभरात काँग्रेस कार्यकर्ते लोकशाही मार्गाने आंदोलन उभारतील. निवेदन सादर करत्यावेळी विविध आघाड्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता जिल्हा प्रतिनिधी पवन ठाकरे, बुलढाणा.
जिले में मी धावतो मत चोरी रोखण्यासाठी मैराथन स्पर्धा आयोजित की गई थी. इस मैराथन स्पर्धा को पूरे जिले के सभी तालुकों के अंदर आयोजित किया गया. कहीं पर भी कोई अनुचित घटना कहीं पर भी नहीं हुई.
प्रकारचे कोणत्याही प्रकारचे त्या ठिकाणी घडलं नसताना त्या ठिकाणी हेतुपुरस्सर त्या ठिकाणी राहुल बोंद्रे यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध करतो आणि आज या ठिकाणी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी एसडीओच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की जर हे गुन्हे तात्काळ त्यांनी मागे घ्यावे, अन्यथा संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी करू आणि त्या ठिकाणी जर काही घडलं तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील.
आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.